ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक ऊस उत्पादनासाठी लागण तंत्रज्ञान ते ऊस तोडणीचे निश्चित धोरण ठरवणे फायदेशीर, व्ही एस आय पुण्याचे माजी शास्त्रज्ञ डॉक्टर सुरेश माने पाटील यांचं मत. ऊस शेती करत असताना ऊसाची संख्या नियंत्रणात करण्याचे शास्त्र हे पहिल्या दिवसापासून आत्मसात करणे आवश्यक असून याचे संपूर्ण नियोजन करूनच शेती करावी. सेंद्रिय, जैविक व रासायनिक खताचे एकात्मिक खत व्यवस्थापन आवश्यक असून ढोबळमानाने खते न टाकता अभ्यासपूर्वक खते देणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने अधिक ऊस उत्पादनासाठी ऊसाची लागण ते ऊस तोडणीचे निश्चित धोरण ठरवण्यात यश आलं तर शेतकरी, कारखाना यांच्यासाठी हे फायदेशीर ठरेल, असं मत व्ही एस आय पुण्याचे माजी शास्त्रज्ञ डॉक्टर सुरेश माने पाटील यांनी व्यक्त केले.
श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं कुन्नूर येथील हनुमान मंदिरात आयोजित ऊस पीक परिसंवादात ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. परिसंवादाच्या अध्यक्षस्थानी शंकर ढंग हे होते. या परिसंवादात डॉक्टर सुरेश माने पाटील यांनी ऊस पिकाच्या संदर्भात संपूर्ण अभ्यास करून ऊसाला समजून घ्यायचे आवाहन केलं. तसेच कोणत्या जातीचं ऊस लावावा, कधी लावण करावी, दिवसेंदिवस ऊस तोडणी मजुरांची कमतरता भासत असल्यामुळे साडेचार ते पाच फूट सरी अंतराने ऊस लागण करून ऊस तोडणी मशीनने तोडणी करणं, तंत्रज्ञान, औषधे, तणनाशके, खते, फवारणी, सेंद्रिय कर्ब वाढीसाठीचे प्रयत्न, आंतरपिके, मशागत, हराळी, लव्हाळा नियोजन, बेणी निवड, दुय्यम अन्नद्रव्ये, सूक्ष्म अन्नद्रव्ये, जैविक खत, तण व्यवस्थापन, खोडवाशास्त्र, शेतामध्ये अवजारे कधी चालवावी आदी सर्व विषयांवर संपूर्ण मार्गदर्शन केलं. माती परीक्षणानंतर तज्ज्ञांच्या शिफारसीनुसार ऊसाच्या लागणीपासून काढणीपर्यंतचं नियोजन केलं तर शेतकऱ्यांना शंभर टनाच्या वर ऊसाचे उत्पादन मिळू शकते हे प्रयोगांनी सिद्ध केलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील म्हणाले, दत्त कारखान्याच्या वतीनं पाने, पाणी व माती परीक्षण मोफत करून देण्याची व्यवस्था करण्यात आली असून शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा. तसेच शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी चर्चासत्रे, परिसंवाद, मेळावे, ऑनलाईन मार्गदर्शन आयोजित करून तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन केलं जात आहे. यामुळे कारखाना परिसरात शेतकऱ्यांचे ऊस उत्पादन वाढलं असून त्यांच्यामध्ये आर्थिक संपन्नता संपन्नता आली असल्याचे सांगून कारखाना नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील असं आश्वासन दिलं. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आलं. सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. दत्त कारखान्याचे संचालक शरदचंद्र पाठक यांनी सर्वांचे स्वागत केले. माती परीक्षण विभाग प्रमुख ए एस पाटील यांनी प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन बी एस मगदूम यांनी केले, तर आभार हुपरी सेंटरचे विभाग प्रमुख एस डी निंबाळकर यांनी मानले.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांना समर्पक उत्तरे देण्यात आली. यावेळी कारखाना संचालक इंद्रजित पाटील, ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगले, खरेदी विक्री संघाचे चेअरमन सात्तापा बागडी, धोंडीराम पाटील, आनंदा खोत, अशोक तावदारे, पिंटू पाटील, प्रमोद देसाई, आप्पासो चौगले, अनिल निकम, शेखर माने, अशोक क्षीरसागर, बाळासो करडे, रघुनाथ पाटील, रावसाहेब गळदगे, महादेव कुलकर्णी, बाबासो पाटील यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.